कॉम्रेड मॅरेथॉन मधील तेरा फिनिशर्सचा वाघचौरे परिवाराकडून गौरव करण्यात आला आहे.
दक्षिण आफ्रिकेत झालेल्या नव्वद किलोमीटर कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा फिनिश करणाऱ्या तेरा रनर्सचा गौरव चौदा वेळा कॉम्रेड मॅरेथॉन फिनिश केलेले मुंबईचे सुप्रसिद्ध कॉम्रेड कोच सतीश गुजरान यांच्या हस्ते करण्यात आला. हा कार्यक्रम वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाघचौरे ॲक्सिडेंट हॉस्पिटल, जुळे सोलापूर येथे अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी उपस्थित सर्व रनर्स व सोलापुरातील सायकलिस्ट यांचे स्वागत डॉक्टर शुभांगी वाघचौरे यांनी केले, तर सर्व कॉम्रेड मॅरेथॉनर्सची ओळख डॉक्टर राजश्री वाघचौरे यांनी करून दिली. यामध्ये सांगलीचे अमित पेंडुलकर, स्वरूप पुजारी, इचलकरंजीचे सचिन बोरसे, पंढरपूरचे भारत ढोबळे, रवींद्र नागणे, बार्शीचे अनिल कांबळे, पुण्याच्या डॉक्टर स्मिता झांजुर्णे आणि सोलापूरचे डॉक्टर अभिजित वाघचौरे, डॉक्टर सत्यजित वाघचौरे या सर्वांचे कार्यक्रमाच्या सुरुवातीला मानाचे फेटे बांधून गुलाब पाकळ्यांची उधळण करून स्वागत करण्यात आले. प्रत्येक कॉम्रेड मॅरेथॉन फिनिशर्स यांनी आपला अनुभव सांगितला. लांब पल्ल्याच्या रनिंगमध्ये वेगापेक्षा संयम, टेक्निक व सातत्य महत्त्वाचे आहे, तरच आपण खूप काळ इंजुरी फ्री रनिंग करू शकतो. पर्यायाने आपले शारीरिक व मानसिक आरोग्य चांगले राहते, असे भारतातील सुप्रसिद्ध कॉम्रेड कोच सतीश गुजरान यांनी उपस्थित धावपटूंना मार्गदर्शन करताना सांगितले. यावेळी सोलापूरच्या डॉक्टर वाघचौरे भावंडांचा मॅरेथॉन रनिंगचे वर्ल्ड रेकॉर्ड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन डॉक्टर अभिजित वाघचौरे यांनी केले.